नहीं होगा तो तजुर्बा होगा.
आवाज, आवाज, परत पहिल्यापासून.
क्यों नहीं, क्यों डरे जिंदगी में क्या होगा, कुछ नहीं होगा तो तजुर्बा होगा. नमस्कार. सरांनी आज एक अतिशय सुंदर विषय दिलेला आहे, तो आहे यश. माझा सगळ्यात पहिला प्रश्न, यश काय असतं? सगळ्यांसाठी यश कुठे ना कुठे एक गंतव्य स्थान असतं. कुणासाठी ते धन असतं, कुणासाठी बंगलो असू शकतं, कुणासाठी गाडी, बंगला किंवा कुणासाठी ती डिग्री नाहीतर ती पोस्ट. खरंच यश एक असं गंतव्य स्थान आहे का? खरं रियालिटीमध्ये हे गंतव्य स्थान नाही, तर हे एक प्रवास आहे. यश मिळाल्यावर जे लोकांना आनंद होतो ते ते पोस्ट भेटल्यावर किंवा ते वस्तू भेटल्यावर नाही, तर तो प्रवास क्रॉस केल्यावर, तो प्रवास जगल्यावर ते त्यांना त्या गोष्टीचा एवढा आनंद होतो की आम्ही इतकी मेहनत केली आणि आम्ही सातत्याने त्या गोष्टीवर इतकं काम केलं. ते आहे खरं यश आणि ते आहे खरं आनंद. तर यश येण्यासाठी काय काय गरजेचं आहे ते आपण खूप जणांनी पॉईंट्स कव्हर केलेले आहेत. मेहनत किंवा गोल सेटिंग करणं, मग पॅशन. खरं ह्या सगळ्याला एकत्रित करण्यासाठी जी मेन गोष्ट आहे आणि जे आजकालच्या समाजात खूप कमी राहिलं आहे ते आहे पर्स्पेक्टिव्ह, ते आहे दृष्टिकोन, बघण्याचा दृष्टिकोन. आता बघण्याचा दृष्टिकोन कसा असावा, ते कसा असावा म्हणजे पॉझिटिव्ह असावा, ते पॉझिटिव्ह असावं, सकारात्मक असावं. उदाहरण, काही जणांच्याकडे केस आहेत तरी त्यांना त्रास आहे की आमचे केस झडतात, हे असतात, आणि ज्यांच्याकडे केस नाही त्यांना या गोष्टीचा त्रास आहे की माझ्याकडे केस नाहीत. ज्यांच्याकडे पाय आहेत त्यांना हा गोष्टीचा त्रास आहे की मला पाय दुखतात, मला पायांचं ट्यूमर आहे किंवा घुटणे दुखतात. आणि ज्यांच्याकडे पाय नाही त्यांच्याकडे हा त्रास आहे की मला पायच नाही. तर गोष्टी असणं नसणं ही गोष्ट नाही, तर दृष्टिकोन ही गोष्ट आहे. तर दृष्टिकोन आपला नेहमी पॉझिटिव्हच असावा, काहीही असो. देव आहे, सगळ्यांना बघत असतो. सर्वतो माम पाही पाही, देव आपल्याला सगळीकडून बघत असतो आणि जे आपले कर्माचे फळ आपल्याला कुठे ना कुठं भेटत असतात. तर आपण देवावर विश्वास ठेवावा, देवापेक्षा जास्त आपण आपल्या कर्मांवर विश्वास ठेवावा आणि पेशन्स ठेवावा मनात की माझ्या कर्माचं मला फळ एक दिवस भेटणारच.
कुठला आहे?
आता नेहमीच आपण ठेच खावावी का? आपले जे गोल्स असतात ते फार एकदम विश्वाच्या बाहेरचे नसतात. आपण जे ठरवलं असतो की भाई आपल्याला हे डॉक्टर बनायचं आहे किंवा ही पोस्ट घ्यायची आहे, ते आपण पहिला माणूस नाही आहे गोल ठरवणारे. असे भरपूर जण येतात आणि गोल ठरवतात आणि जातात. तर आपण तसल्या लोकांशी अशा एक आयडियल आपण आयुष्यामध्ये जरूर ठरवावं. तुम्ही ठरवलंय का तुमच्या आयुष्यात एक आयडियल, म्हणजे जे तुम्हाला त्याच्यासारखं बनायचं आहे, तर तुम्हाला ठरवायला पाहिजे आपण त्या आयडियलकडून त्यांनी काय चुका केल्या आणि त्याला त्यांनी कसं ओव्हरकम केलं, नेहमीच आपण का टिचकावावी? लोकांच्या चुक्यातून पण आपण शिकू शकतो आणि आपण आयुष्यात एक आयडियल ठेवावं. जसं माझा आयडियल आहे नरेंद्र मोदी. नरेंद्र मोदी सर मला खूप इन्स्पायर करतात. ते मातीतून एक शिखरावर पोहोचलेले आहेत. त्यांचं गोल आणि माझं गोल बहुतेक डिफरंट असू शकतं. खरं जे प्रोसेस, जे त्यांनी प्रवास केलाय, मला पण त्याही पद्धतीचा प्रवास करायचा आहे. मेन प्रवास असतो, ते प्रवास गाठण्यासाठी जे जे गोष्टी लागतात ते यशाचे कौशल्य, ते काय काय असतात? तर सगळ्यात पहिल्यांदा आपण गोल सेटिंग करायला पाहिजे. आपण आयुष्य का जगत आहे, का जगत आहोत, आपण रात्री झोपल्यानंतर का उठत आहोत, आपण का का आपले डोळे आपण बिस्तर सोडून उठत आहोत, त्याचं कारण आपल्याला उठल्या उठल्या माहीत पाहिजे. तेव्हाच आपला दिवस कुठं सकारात्मकपणे यशस्वी होऊ शकतो. गोल सेटिंग खूप गरजेची आहे. आता ही गोल सेटिंग कशी करावी? गोल सेटिंग करताना खूप गोष्टी येतात. जास्तरी लोक असं होतं की आपल्या आजूबाजूच्या गोष्टीवरच आपण गोल सेटिंग करतो. फॉर एक्झाम्पल, कुठल्या घरात बिझनेस खूप चालत असतो तर तो मुलगाही बिझनेसचा विचार करतो. कोणत्या घरात शिक्षणाचा खूप प्रवास असतो तो माणूस शिक्षणाच्या प्रवृत्तीला जातो. अशा गोष्टी होतात. आणि हे खरं आहे, जिथं आपण जसा ज्या ठिकाणी राहतो त्या गोष्टीचे गुण आपल्यात येतात.